पोलीस प्रशासन माझी विनंती आहे, त्यांनी जर आता सोनेमध्ये कोणत्या व्यापाऱ्याला जर ताण दिला, तुम्हाला स- समोर समोर सांगतोय, आता तरी त्याचे पाय मोडले सगळ्यांनी आम्ही. काय मोडले? पाय. परत त्याला जिवंत ठेवणार नाही, हे ध्यानात ठेवा.
हिंदुत्ववादी गावगुंडाचा मातंग तरुणाला मारल्याची जाहीर कबुली आणि यापुढं सुद्धा त्याला जीवे मारण्याची जाहीर धमकी. सोनई अहिल्यानगरमधील नेवासे तालुक्यातील सोनई गावामध्ये मातंग समाजातील संजय वैरागर या तरुणाला या तरुणावरती जीव हिंदुत्ववादी गावगुंडांनी जीवघेणा हल्ला केला. त्यात त्याचा डोळा आणि पाय निकामी करण्यात आला. सध्या तो उपचार घेतोय. मातंग समाजातील संजय वैरागर हा तरुण की ज्याच्यावरती जीवघेणा हल्ला झाला, ज्याचा डोळा आणि पाय हिंदुत्ववादी गावगुंडांनी निकामी केला, सध्या तो दवाखान्यात उपचार घेतोय. पोलीस प्रशासनामध्ये पोलीस पोलिसामध्ये तशा प्रकारची गुन्ह्याची नोंद आहे. आणि त्याच गावामध्ये निघालेल्या एका मोर्चात, हिंदुत्ववादी मोर्चामध्ये एक हिंदुत्ववादी गाव हिंदुत्ववादी गुंड मातंग समाजातील संजय वैरागर या मातंग समाजातील तरुणाचं हातपाय तोडल्याची जाहीर कबुली देतो आहे आणि यापुढं सुद्धा त्याला आम्ही जिवंत सोडणार नाही, त्याला जीवे मारण्याची जाहीर धमकी देतो आहे. त्याचा हा व्हिडिओ आहे. हा जो व्हिडिओ आपण पाहताना त्याचा हा व्हिडिओ आहे. आणि मग म्हणावंसं मला त्याचा हा व्हिडिओ आहे. आणि मग ही मस्ती हिंदुत्ववाद्यांना ही मस्ती येतो येते कुठून? हिंदुत्ववाद्यांना हा माज येतो कुठून? ही मस्ती येते कुठून? हा माज येत येतो कुठून? ही गुन्हेगारी प्रवृत्तीची मस्ती येते कुठून? खरं तर हिंदुत्ववाद्यांचे, जातीवाद्यांचे आजकाल आज अलीकडे मातंग समाजावरती वाढते अत्याचाराचं प्रमाण वाढले आहे. हिंदुत्ववाद्यांचे गुन्हेगारीची प्रवृत्ती मातंग समाजावर ते वाढते अत्याचाराचे प्रमाण सध्या वाढल्याचं महाराष्ट्रात दिसून येतं. अरे त्या मोर्चामध्ये तो गावगुंड जो बोलतोय ना माईकवरती या व्हिडिओमध्ये दिसतो आहे, तो जाहीर कबुली देतोय, आम्हीच मातंग समाजातील संजय वैरागर ज्या तरुणाला तरुणाचा हातपाय आम्ही मोडले आणि यापुढे सुद्धा आम्ही त्याला जिवंत ठेवणार नाही, त्याला जीवे मारण्याची जाहीर धमकी आणि गुन्ह्याची कबुली तो हिंदुत्ववादी गाव हिंदुत्ववादी गुंड देतो आहे. तरी सुद्धा पोलीस प्रशासन आणि सरकार शांत.
आणि तोही जाहीर कबुली आणि जीवे मारण्याची धमकी, जाहीर धमकी हे पोलीस प्रशासनासमोर, पोलिसासमोर देतो आहे तो, तरी सुद्धा येथील सरकार आणि पोलीस प्रशासन शांत आहे. खरं तर पोलीस प्रशासनाशिवाय, सरकार आणि पोलीस प्रशासनाच्या पाठबळ आणि संरक्षणाशिवाय हिंदुत्ववादी गुंडाला एवढी मस्ती आणि माज कधीच कदापि येणार नाही. हे पोलिसांच्या संरक्षणाच्या बळावरच पोलीस प्रशासन आणि सरकार आरोपीच्या बाजूने, आरोपीच्या आरोपीचं पाठबळ करत आहे, आरोपीला वाचव आरोपीला वाचवत आहे. तुमच्याच पोलीस पोलीस अधिकाऱ्याच्या पोलिसासमोर तो हिंदुत्ववादी गावगुंड सरळ सरळ त्या मातंग समाजाला हातपाय तोडल्याची जाहीर कबूल देतोय. अरे याच्यापेक्षा तो जाहीर पुरावा, जाहीर कबुली दिलेला आहे आणि पुढे सुद्धा आम्ही त्याला जिवंत मा ठार मारो, जीवे मारो अशी धमकी देतोय सुद्धा पोलीस शांत आहेत. मग पोलीस त्या मातंग समाजातील संजय वैरागरला वैरागराची खून होण्याची वाट पाहतात. एक त्याला ठार मारल्याची, जीवे मारण्यासाठी हिंदुत्ववादी गाव गुंडाला का रान मोकळे करून देत आहे का पोलीस प्रशासन? त्या पीडित मातंग कुटुंब तरुणाला न्याय देण्याची भूमिका पोलीस प्रशासन घेत नाही का? अरे असं म्हटल्या ना, असं वक्तव्य केल्यानंतर अरे हे कायद्याचं राज्य आहे, संविधान या देशात आहे, कायद्याचे राज्य आहे आणि कायदा हातात घेण्याची गावगुंडाची गुन्हेगाराची भाषी जाहीर जाहीरपणे करतात, पोलिसांसमोर करतात, तरी सुद्धा पोलीस शांत. अरे त्याला जा त्या हिंदुत्ववादी गुंडाला जाग्याला ताब्यात घ्यायला पाहिजे होतं, जाग्यावरती उचलायला पाहिजे होतं, ताब्यात घ्यायला पाहिजे होतं, त्याला अटक आणि संबंधितावरती कारवाई आणि अटक करायला पाहिजे होती. हे धाडस पोलीस प्रशासनानं दाखवायला पाहिजे होतं. तर हे कायद्याचं राज्य सर्वसामान्य जनतेला वाटलं असतं खरं तर. म्हणून हिंदुत्ववादी सरकार, भाजप सरकार हे मातंगाचं संरक्षण करणार का नाही? सरकार हे पोलीस प्रशासन आणि सरकार हे हिंदुत्ववादी सरकार हिंदुत्ववाद्यांच्या बाजूनं आणि हिंदुत्ववाद्यांच्या कडून जे मातंगावरती, इतर दलितावरती जे अन्याय अत्याचार सुरू आहे त्यांच्या त्यांच्या त्यांच्यासाठी न्याय देणार नाही हे भाजप सरकार, हे हिंदुत्ववादी सरकार. आणि हिंदुत्ववादी गावगुंडांना अन्याय अत्याचार, लोकांचे दलित मातंग समाजाचे हातपाय तोडण्याचे आणि त्यांना जीव मारण्याचा काय परवाना मिळालेला आहे? कायद्यान कायदा हातात घेण्याची काय परवानगी दिलेली आहे सरकारने, पोलिसांनी? आणि म्हणून हिंदुत्ववादी भाजप सरकार, आर एस एस भाजप हिंदुत्ववादी सरकार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या दलालांना आता मातंग समाजाला नाकारलं पाहिजे. मांगवाड्यामध्ये आता त्यांना प्रवेश नाकारला पाहिजे, प्रवेश बंदी केली गेली पाहिजे. संविधान असताना या देशात कायद्याचे सरळ सरळ धिंडवडे निघाल्याची ही बाबा ही घटना, ही प्रसंग आहे. आणि म्हणून हिंदुत्ववाद्यांच्या विरोधात आम्हाला कायदेशीर कायदेशीर आणि स्वसंरक्षणासाठी लढावं लागेल. मृत्यूला पाठीवरती घेऊन लढणारी मातंग समाजाची अवलाद आहे. अरे मृत्यूला आम्ही भीत नाही, मारला ना मारायला भीत नाही आम्ही. मृत्यूला प्रा मृत्यू पाठीवरती घेऊन लढणारी अवलाद ही मातंग समाजाची आहे. आम्ही कायद्यानं न्याय मागतोय, कायद्यानं आम्हाला संरक्षण द्या, सरकारनं द्या, पोलीस प्रशासनानं आम्हाला कायद्याचं संरक्षण द्या, कायद्यानं आम्ही आम्हाला न्याय द्या, संविधानात मार्गानं आम्हाला न्याय द्या, त्या पद्धतीनं आम्हाला मागतो आहे. आणि तो जर कायद्याचं संरक्षण आणि कायद्यानुसार जर आम्हाला न्याय भेटत नसेल, कायद्यानुसार जर मातंग समाजाला न्याय भेटत नसेल तर नाईलाजानं, अन्यथा कायद्यामध्येच तरतूद असलेली स्वसंरक्षणासाठी तर समोरच्यावर पलटवार केला तर तो कायद्यानं गुन्हा होऊ शकत नाही. आम्हाला म्हणून आम्हाला जर कायद्यानं न्याय नाही भेटला, हिंदुत्ववाद्यांचे जातीवाद्यांचे अन्याय अत्याचार असेच वाढत राहिले आणि ते जाहीरपणे आम्हाला जीव मारण्याचे मातंगाला जर धमक्या देत असतील, मारल्याची कबुली पोलीस प्रशासनासमोर देत असतील, तरी सुद्धा पोलीस प्रशासन काहीच करत नसेल, शांत बसत असेल तर आम्हाला मातंग समाजाला मात्र स्वसंरक्षणासाठी आम्हाला जर पलटवार केला तर निर्माण होणारे कायदा व सुव्यवस्थाची जबाबदार हे मातंग समाजाची अजिबात असणार नाही. हे सरकारची आणि पोलीस प्रशासनाची नैतिक आणि घटनात्मक आणि कायदेशीर जबाबदारी असेल. अरे वाघ म्हणला तरी बी खातोयच आणि वाघोबा म्हटला तरी खातोयच, वाघोबा म्हटला तरी खातोय आणि वाघ म्हटला तरी खातोय. अरे किती दिवस हिंदुत्ववाद्यांचे जातीवाद्याचे अन्याय अत्याचार मातंग समाजाने सहन करायचे? आणि म्हणून जो आरोपी हिंदुत्ववादी गाव गुंडाने जो मातंग समाजाच्या संजय वैरागरला हातपाय मोडल्याची जाहीर कबुली देऊन पुढे सुद्धा त्याला जिवंत मारण्याची धमकी, जीवे मारण्याची जाहीर धमकी देत असताना हा जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ आम्ही न्यायाला, सरकार आणि पोलीस प्रशासन जर आम्हाला न्याय देत नसेल तर नाईलाजानं हा जो व्हिडिओ आहे तो न्यायालयात दाखवून पोलीस प्रशासन आणि सरकारच्या विरोधात आम्ही आम्हाला न्याय मागावा लागेल, कायदेशीर आम्हाला हा न्याय मागावा लागेल. तो व्हिडिओ आम्ही न्यायालयात सादर सादर करू. हा जो हिंदुत्ववादी गावगुंडांनी दिलेली जाहीर कबुली आणि धमकीचा व्हिडिओ आम्ही न्यायालयात सादर करून आम्ही न्याय मागू. पोलीस प्रशासनाच्या बाबतीत आणि सरकारच्या विरोधात आम्ही हा न्यायालयामध्ये दाद मागू. हा संजय वैरागरची जर चूक असेल तर जरूर त्याच्या बाबतीत सुद्धा कायदेशीर कारवाई व्हावी, या बाबतीत आमचा अजिबात विरोध नाही, या बाबतीत आमचा अजिबात दुमत नाही. तो जर खऱ्या अर्थानं बिनबुडाचे तुम्ही आरोप त्याच्यावर करत असाल तर तो खरा गुन्हेगार असेल तर जरूर कारवाई व्हावी, आमचं त्याच्या बाबतीत काही दुमत नाही. पण कायदा हातात घेण्याचा अधिकार तुम्हाला कोणी दिला?
कायद्यानं आहे ना, कायद्यानं त्याला शिक्षा होईल, संविधानानं त्याला शिक्षा होईल. तुम्ही कायदा हातात घेण्याची परवानगी तुम्हाला कुणी दिली? हिंदुत्ववादी गुंडांना कायदा हातात घेण्याची परवानगी तुम्हाला कुणी दिली? हिंदुत्ववादी गुंडांनी कायदा हातात घेऊन त्या मातंग तरुणाचा हातपाय मोडल्याची, त्याच्या डोळ्यामध्ये चाकू खुपसून डोळा आणि पाय पायावरनं फोर व्हीलर गाडी चार चाकी गाडून त्याचा त्याचा पाय निकामी करण्याचा, त्याला जीवे मारण्याचा जीव मारण्याची परवानगी तुम्हाला कायद्यानं दिली आहे का? कायद्यानं तुम्हाला तो अधिकार आहे का? आणि म्हणून आज देवे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, हेच का तुमचं राज्य, हेच का तुमचं सरकार, हेच का तुमचं गृह खातं? आणि मग देवेंद्र फडणवीस तुम्हाला काय मातंग समाजाचे दलाल, भडवे, चमचे नेते फक्त वापरायला हवे? त्यांच्या समाजावर अन्याय अत्याचार हिंदुत्ववाद्याकडून घडतात, जातीवाद्याकडून घडतात, त्यावेळेला त्यांना न्याय द्यायचा नाही. त्या दलालाला हाताशी दर धरून धरून त्यांच्या स्वस्तात वापरायची वापरायची वस्तू आहे का? आणि म्हणून सगळ्यात महत्त्वाचं मातंग बांधवानो की आपले हिंदुत्ववाद्यांचे देवेंद्र फडणवीस आणि आर एस एस समरसता मंचचे जे आपल्या मातंग समाजातील जे दलाल आहे, त्या दलाल आणि त्या भडव्या आणि त्या भामट्यानी या सोनईच्या घटनेच्या संदर्भात आज अद्यापही तोंड उघडले नाही. अजूनही ते त्यांची दातखिळच बसलेले आहे. मालकाला काय वाट वाय समाजावर अन्याय होतील याच्यापेक्षा मालक नाराज होईल. ही गुलामगिरीची, ही दलालीची भामटेगिरी करणाऱ्या आमच्यातील दलाल भडव्या नेत्यांचं तोंड उघडलं नाही. त्यांनी या बाबतीतला साधा निषेधाचा शब्द सुद्धा व्यक्त केला नाही. आणि म्हणून आता मातंग समाजामध्ये अशा भाजपच्या हिंदुत्ववादी आणि आर्य समरसता मंचच्या दलाल आणि भडव्या नेत्याने भामट्या नेत्यांचा बंदोबस्त आता मातंग समाजाने करणं गरजेचं आहे. अशा दलाल नेत्यांना तुम्ही नेता समजल्यामुळेच आम्ही मार खायला लागलोय. ज्या समाजात हिंदुत्ववादी भाजपचे आणि आर एसचे दलाल आहेत आणि त्या दलालाला जो समाज नेता म्हणून मानतोय तो समाजच हिंदुत्ववाद्याकडून जातीवाद्याकडून मार खात आहे. त्या समा त्यांच्यामुळेच मातंग समाजाचं परिवर्तन आणि प्रगती रोखलेली आहे. याचा विचार मातंग समाजातील सुज्ञ आणि परिवर्तनवादी आणि वैचारिक आणि शिकलेल्या तरुण तरुणीने करणं गरजेचं आहे. म्हणून हिंदुत्ववादी भाजप, आर एस एस, समरसता मंच आणि त्यांचे दलाल भडवे चमचे करणाऱ्या लोकांना व लोकांना लात मारून हिंदू आणि हिंदू धर्म व्यवस्थिताला लात मारून आता बाहेर पडणं हाच याच्यावरती उपाय आहे. अन्यथा ह्या धर्मात आपण मारच खात राहू.